महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मानसोपचार तथा व्यसनमुक्ती तज्ज्ञ डॉक्टर राजेश इंगोले यांच्या समाधान मानसोपचार रुग्णालय व व्यसनमुक्ती केंद्राच्या सोळाव्या वर्धापन दिनानिमित्त सुसज्ज सोयींनी युक्त अत्याधुनिक व्यसनमुक्ती केंद्राचा लोकार्पण सोहळा उद्या शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हाऊसिंग सोसायटी, अंबेजोगाई येथे सकाळी दहा वाजता संपन्न होणार आहे. येणाऱ्या काळात व्यसनाधीनता हा अत्यंत वेगाने वाढणारा मानसिक आजार असल्याचे सुतोवाच डॉक्टर राजेश इंगोले यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश इंगोले. सर्व मित्रपरिवार, हितचिंतक, ज्येष्ठ मार्गदर्शक, आप्तेष्ट, रुग्ण व रुग्ण परिवार यांना साक्षीला ठेवून समाधान मानसोपचार रुग्णालय व व्यसनमुक्ती केंद्राच्या सोळाव्या वर्धापन दिनानिमित्त समाधान व्यसनमुक्ती केंद्राच्या नवीन व्यसनमुक्ती केंद्राच्या वास्तूचा शुभारंभ सोहळा उद्या दिनांक एकोणतीस ऑगस्टला आपल्या साक्षीनं ठेवलेला आहे. एखादं लहान बाळ जसं जन्मावं, पालथं पडायला शिकावं, दुडूदुडू पावले चालत चालायला शिकावं आणि मोठं होत वाटचाल करावी आणि या वाटचालीचं जसं पालकांना कौतुक असतं तसंच कौतुक या समाधान व्यसनमुक्ती केंद्र आणि मानसोपचार रुग्णालयाच्या वाटचालीचा तुम्हाला आणि मला सर्वांना आहे. या वाटचालीमध्ये माझ्या या सर्व वैद्यकीय प्रवासात आपण महत्त्वाचे साक्षीदार आहात. या माझ्या वैद्यकीय प्रवासामध्ये आपण मला तोलामोलाची साथ दिलीत. या नवीन व्यसनमुक्ती केंद्राच्या वास्तूच्या शुभारंभ प्रसंगी आपली उपस्थिती आणि साक्ष माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. तरी या प्रसंगी उपस्थित राहून आपण मला शुभेच्छा आणि आपले शुभाशीर्वाद द्यावे ही विनंती. धन्यवाद.
सुप्रसिद्ध मानसोपचार व व्यसनमुक्ती तज्ज्ञ डॉक्टर राजेश इंगोले यांचा वाढदिवस तसेच समाधान मानसोपचार रुग्णालय, व्यसनमुक्ती केंद्र व ई ई जी सेंटर याच्या सोळाव्या वर्धापन दिनानिमित्त नूतन व्यसनमुक्ती इमारत केंद्राचा भव्य शुभारंभ सोहळा. हा सोहळा दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते आपल्या आगमनापर्यंत आहे. स्थळ पंचायत समिती शेजारी, हाऊसिंग सोसायटी, अंबाजोगाई. अंबाजोगाई शहरातील अत्याधुनिक यंत्रणा असलेले एकमेव रुग्णालय, सुसज्ज अशी इमारत, रुग्णांसाठी स्वतंत्र खोल्यांची सोय, रक्त तपासणीसाठी पॅथॉलॉजी लॅब, औषध गोळ्यांसाठी मेडिकल, रुग्णांसाठी व नातेवाईकांसाठी लिफ्टची सोय, रक्तदाब, मेंदूचा आलेख म्हणजे E E G, shock therapy म्हणजे E C T, I Q testing, सोबतच डोकेदुखीच्या समस्या, झोपेच्या समस्या, लैंगिक समस्या, दारू, गांजा, तंबाखू, सिगारेट, कोकेन, गुटखा इत्यादी सोडवण्यासाठी रुग्ण भरतीची सोय, समुपदेशन केंद्र या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होत असलेल्या शुभारंभ सोहळ्यास आपण विशेष आमंत्रित आहोत. हा सोहळा सकाळी दहा ते आपल्या आगमनापर्यंत आहे. कृपया या शुभारंभ सोहळ्यास आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आपल्या शुभेच्छा, शुभाशीर्वाद या नूतन वाटचालीस द्याव्या ही नम्र विनंती.